नमस्कार माझ्या मित्रांनो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहत. तर आता माझं तब्येत जरा बरी झालेली आहे, तर मस्त बेटर वाटतं मला, म्हणजे छान वाटतं आता. तब्येत वगैरे व्यवस्थित झाल्यामुळं आता बरं वाटतं. तर आता एक काम आलेलं आहे चिंचवड गावामध्ये, घरकाम आहे. ड्युटी टाईम आहे 9 ते 7. घरामध्ये चार मेंबर आहेत, नवरा बायको, दोन मुलं. तर घरकाम सगळं आहे, झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक, सगळं घरातली कामं. फ्लॅट आहे 2 BHK. तर मॅडमला अर्जंट पाहिजे, पण घरकाम व्यवस्थित येणारी आणि कुकिंग व्यवस्थित येणारी मावशी पाहिजे. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कळवा, कारण मॅडमला अर्जंट आहे, अर्जंट इंटरव्ह्यूसाठी घेऊन जायचं आहे तिथे, म्हणजे मॅडमशी बोलणं वगैरे करून द्यायचं, इंटरव्ह्यू करून द्यायचे. तर लवकरात लवकर कळवा. फक्त काम व्यवस्थित येणारी पाहिजे. महिन्याचे दोन सुट्ट्यासुद्धा असतील आणि ड्युटी टाईम आहे 9 ते 7 फक्त. तर लवकरात लवकर कळवा, मला अर्जंट घेऊन जायचे तिथे इंटरव्ह्यूसाठी आणि त्यांना पण अर्जंट पाहिजे. घरातली सगळी व्यवस्थित कामं करणारी पाहिजे आणि भाजी पोळी व्यवस्थित येणारी पाहिजे. ज्यांना भाजी पोळी व्यवस्थित येते किंवा जेवण वगैरे व्यवस्थित बनवायला येतं त्यांच्यासाठी खास काम आलेलं आहे आणि चिंचवड गावामध्ये आलेलं आहे. सगळ्यांना जवळ पडेल असं काम आहे. तर लवकरात लवकर कळवा. जर तुम्ही लवकर कळवलं तर आम्ही तुम्हाला लवकरात लवकर ॲड्रेस वगैरे देऊ, तुम्हाला तिथे इंटरव्ह्यूसाठी बोलू आणि तुम्हाला काम दाखवून देऊ. आणि ज्या महिलांना, मुलींना खरंच गरज आहे त्यांनीच कॉल करा किंवा कमेंट करा, कारण भरपूर लोक असे आहेत की फक्त टाईमपास करतात. हो मॅडम, मी येते, मला खूप गरज आहे, मला कामाची लय गरज आहे, माझ्या घरात कोणी नाही करायला, मी एकटीच आहे, असं भरपूर लोक बोलतात, पण कामाला येत नाही. आणि मी कसं विश्वास ठेवते लगेच मावशी लोकांवर की हो, तिला खरंच गरज असेल त्याच्यामुळं ती बोलती. आणि मी येड्यावानी त्यांना मी कॉल करत राहते आणि ते फोन उचलत नाही, असं होतं. आम्हाला असं नाही आहे की मावशी लोक भेटत नाही, भरपूर मावशी लोक काम बघतात, खूप लोकांना कामाची गरजसुद्धा असते, ते लोकसुद्धा कॉल करतात. आणि कामासाठी लवकरात लवकर येतात सुद्धा. असे पण आहेत की कामाची गरज आहे ते येतात, मावशी लोक व्यवस्थित काम करतात. पण भरपूर लोक आहेत की टाईमपास करतात. ते फक्त हो मॅडम येते मी, मला खूपच गरज आहे, माझ्या घरात असंच झालं तसंच झालं, भरपूर कारणं सांगतात आणि नंतर परत फोन करणार, मॅडम खूप प्रॉब्लेम झाला होता म्हणून मी आले नाही. तर ते बहाणे करू नका. ज्यांना खरंच गरज आहे त्यांना तरी काम करून द्या आणि त्यांना तरी कामाला लागून द्या. कारण भरपूर असे मावशी लोक आहेत त्यांना खूप कामाची गरज असते आणि एका मावशीमुळं असं होतं की सगळ्यांवरच असं विश्वास उडल्यासारखं होतं. तर त्याच्यामुळं ज्यांना खरंच गरज आहे त्यांनीच कॉल करा किंवा कमेंट करा आणि लवकरात लवकर कळवा, म्हणजे मी लवकरात लवकर मॅडमशी बोलणं करून देईन तुमचं आणि इंटरव्ह्यूला घेऊन जाईल. तर लवकरात लवकर कळवा. आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिनधास्त कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय.